शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना महाराष्ट्र सरकारने एक आनंदाची बातमी दिली आहे. शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आता एस टी बसेसचे पास थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार आहेत, अशी सूचना महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी स्थानिक एस टी महामंडळाच्या प्रशासनाला दिल्या आहेत. सोमवार दिनांक सोळा जून पासून प्रशासनातर्फे एस टी पास थेट तुमच्या शाळेत अशी विशेष मोहीम राबविण्यात येणार आहे. दिनांक सोळा जून पासून नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या सत्रातील शाळा आणि महाविद्यालय सुरू होत आहेत. घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी महाराष्ट्र शासनाने विद्यार्थ्यांना एस टी महामंडळाच्या माध्यमातून सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के इतकी सवलत देत आहेत. म्हणजेच फक्त आणि फक्त तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के रक्कम भरून विद्यार्थ्यांना मासिक पास काढता येतो. यापूर्वी विद्यार्थी विद्यार्थिनींना एस टी बस स्टँडवर जाऊन पास केंद्रावर रांगेत उभे राहून पास घ्यावे लागत होते. महाराष्ट्र शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत इयत्ता बारावीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना मोफत बस पास सेवाचे वितरण केले जात होते. एस टी महामंडळाने शाळेतच पास देणे सुरू केल्यामुळे मुलांना आता ताटकळत रांगेत उभे राहण्याची गरज नाही. या पास सुविधेमुळे विद्यार्थी विद्यार्थिनींचा शैक्षणिक वेळ वाया जाणार नाही. महाराष्ट्रातील सर्व शाळा आणि महाविद्यालयाच्या शिक्षक, मुख्याध्यापक व प्राचार्य यांना एस टी आगार प्रमुखांनी पत्र देऊन आपल्या शाळेत नवीन वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी तयार करून ठेवण्यास एस टी आगार व्यवस्थापकांनी सांगितले आहे. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे की या योजनेअंतर्गत राज्यभरातील लाखो विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना या अभिनव योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, एस टी महामंडळाची ही योजना कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.